नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये प्रकल्प ऑफिस या ठिकाणी आले. सर, काय सांगणार, आज आपण धुळे जिल्ह्या येथे प्रकल्प ऑफिस या ठिकाणी आलात आणि या मुलांची समस्या भरपूर असताना आज आपली काय प्रतिक्रिया असेल?
कशाबद्दलची?
या आज
डीबीटी भविष्यामध्ये नियमितपणे मिळणार आहे आणि त्यामुळे विलंब होणार नाही, अनियमितता होणार नाही असा शब्द दिला.
सर, आणखी एक असा प्रश्न आहे की आदिवासी प्रकल्पांच्या माध्यमातून जे शबरी घरकुल योजनेच्या अंतर्गत असलेले काम आहेत ते महाराष्ट्रामध्ये फार कमी प्रमाणात होते. घरकुल घरांपासून अनेक लोक वंचित आहे, काय सांगणार?
शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत अनेक लोकांनी, प्रचंड लोक, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली घरकुलापासून कोणी वंचित राहता कामा नये हा संकल्प ठेवून काम करत असल्यामुळे सर्वांना घरकुलं दिलेले आहे. ज्या ज्या घरकुल बांधण्याच्या अडचणी ज्या आहे, जे 2011च्या पूर्वी अतिक्रमण करून आहे, त्यांना नियमानुकूल करून त्यांचं घर लवकरात लवकर बांधण्यात येईल.
सर, एक शेवटचा प्रश्न सर, वन हक्क जमिनीच्या साठी वारंवार आपले आदिवासी बांधव अनेक वेळा आंदोलन करतात, परंतु वन हक्क जमिनीच्या संदर्भामध्ये अजून देखील त्यांचे प्रश्न सुटत नाही, काय सांगणार?
वन हक्क जमिनीचे पट्टे आणि याबाबत सरकार अतिशय संवेदनशील आहे आणि सरकार संवेदनशील असल्यामुळे दोन प्रकारचे वन हक्क आहे, एक वैयक्तिक आणि दुसरा सामूहिक. माझ्या भविष्यातला एक विषय आहे, निर्णय आहे की सामूहिक वन हक्क जमीनवाल्यांना त्यांचा स्वतंत्र सातबारा देऊन विविध योजनेचा लाभ कसा होईल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे.
तुम्ही बघू शकता, आज राज्यमंत्री अशोक सर यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया देताना D 24 तास न्यूज चॅनलला सांगितले की ज्या ज्या आदिवासी बांधवांच्या समस्या असेल त्या सोडवण्याचे नक्की मी प्रयत्न करेल, असे देखील आज राज्यमंत्री अशोक उईके यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया देताना सांगितले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. बंद कर बेटा.
मला दोन
आज आम्ही 8 दिवस झाले सर आम्ही.
5 डिसेंबरला मी सही करून पैसे टाकले. किती दिवस झाले बेटा तुम्ही सांगा. दोषी आहे का आम्ही? याही अंतर नाही जवाब. यांना मी सांगितलेलं, आता मी लावतो. आता कसं हळूहळू हळूहळू बदल करतो. आता एक हो,
रूमवाले सरांना त्रास देतात सर.
आता हा जो विषय आहे कोणी आम्ही पैसे देऊन विलंब होण्याचं कारण नाही. पैसे नाही दिले तर जबाबदारी मी.
सर, 14 तारीख त्यांनी दिली, आम्ही मान्य केलं. 14 तारीख येईल, 15 तारीख येईल, 16 तारखेला टाकावं यांनी.
आता याच्यानंतर अडचण पैसे फक्त
सर, फक्त प्रोसेस दाखवा.
मी पालक आहे ना, मला नको.
एक काम नका 2 मिनिट थांबतो.
मान्य जोपर्यंत पैसे होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
अरे 2 मिनिट. आता प्रोसेस सुरू झाली, किती वेळ लागते पैसे पडाले?
हो सर. तर त्यांनी दुपारीच 10:30 11 वाजेपासून प्रोसेस केलेली आहे सर.
झाला तर यायचे पैसे आतापर्यंत म्हणजे आता 1 घंट्यात होते, 1 घंटा इथंच बसते, बरोबर आहे.
सर.
यायले चहा पाणी पाच, बरोबर आहे.
हो, जेवण करा.
हां, आणि आता हे 1 घंटा बसा, नाही झालं तर मग मला सांगा, मग मी अधिक आहेच, बरोबर आहे.
हो sir.
त्याची भावना बरोबर आहे, त्याचं चुकीचं नाही.
Yes sir.
इथून बा मंत्री आले, घरी पाठवून दिले, असा विषय होता का म्हणे, मग तुम्ही खुश मी खुश, असा विषय नाही झाला, बरोबर आहे. हा, आता तसं नाही झालं.
सर, मागच्या वर्षीचे आणि मागचे 2019 20 पासून ते सगळे मागचे पेंडिंग आहे, ते पण टाकायला लावा सर.
मी आता ते जे मागच्या वर्षीचे पैसे आहेत.
मागच्या वर्षी मी 10 वेळेस इथं, 10 वेळेस नाही सर, 25 ते 30 वेळेस मी इथं फेरी मारली. सरांना पण कॉल केला तर मीच कॉल केला होता सर. मी शैला ठाकरे, धडगावची आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर मी इथं.